हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक सहाच्या भावी नगरसेविका संगीताताई यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांनी विजेच्या समस्येपासून घेतला सुटकेचा श्वास. मागील सहा महिन्यापासून हिमायतनगर शहरातील वार्ड क्रमांक सहामध्ये विजेच्या खांबावर बल्ब नसल्याने येथील नागरिक अंधारात राहणीमान करत होते. हे बघत येथील भावी नगरसेवक म्हणून चर्चेत असलेल्या संगीताताई यांच्या मार्गदर्शनाखाली महेश गायकवाड यांनी नगरपंचायतीशी संपर्क करत व त्यांच्या सहकार्याने काही स्वखर्चातून विजेचे बल्ब लावत नागरिकांची या समस्येपासून सुटका करून दिली. यामुळे वार्ड क्रमांक सहामध्ये यांच्या या कार्याची प्रशंसा होत आहे.
आमच्या गल्ली सहा महिन्यापासून लाईट नव्हतं. अंधारकीटमध्ये लोक जाणाऱ्यांना तकलीफ होऊ लागला.
महेशनं आणि महेश.
त्याच्यामुळं महेश गायकवाडनं लाईट आणून स्वतः पैशाचे लावलं आणून गल्लीमध्ये लाईट नव्हता.
मी महेश गायकवाड, वार्ड क्रमांक सहामधील सामाजिक कार्यकर्ता. वार्ड क्रमांक सहामध्ये मागील सहा महिन्यापासून लाईटची सुविधा नाही. नगर मी स्वतः माझे पैसे खर्च करून वार्ड क्रमांक सहामध्ये लाईट लावत आहे.